narmade har. narmada parikrama दिवस आठवा, गुरुवार एक फेब्रुवारी दोन हजार चोवीस. व्हिडिओचा हा भाग पहिला आहे. या भागात आपण mandaleshwar येथील राम मंदिर व इतर मंदिरांचे दर्शन घेणार आहोत व पुढे गुप्तेश्वर महादेवाचे दर्शन घेणार आहोत. तर चला आजचा दिवस सुरू करूया. सकाळचे सव्वा सात वाजलेत व महेश्वर येथे एक दिवस मुक्काम करून आजपासून पुन्हा आपण आपली परिक्रमा सुरू केलेली आहे. आत्ता आपण mandaleshwar येथे चाललेलो आहोत. सकाळचे पावणे आठ वाजले आहेत. आपण mandaleshwar येथे आलेलो आहोत. ram mandir mandaleshwar येथील प्रवेशद्वार. रा या मंदिराची स्थापना गोंदवलेकर महाराजांचे भक्त आणि एक पारशी कॉन्ट्रॅक्टर यांनी केलेली आहे. सध्या या मंदिराचे व्यवस्थापन मोडक कुटुंबीय बघतात. समोर narmada मैयाचे दर्शन होते आहे. सकाळची मन प्रसन्न करणारी वेळ आहे. पक्ष्यांचा किलबिलाट चालू आहे.
कधी एकादशांचा जन्म देणार, कधी एकादशांचा जन्म. इकडे श्रीराम मंदिर आणि इकडे हे मंदिर.
आपण आत्ता राम मंदिरात आलेलो आहोत. मंदिरात भिंतीवर श्री विष्णूचे विविध अवतार दाखवलेले आहेत.
हो, सांगतो सगळे दर्शन करून बसा. ती दरी घालून घ्या, दरी घालून घ्या. सगळे थांबा, प्रसाद घेऊन जा, प्रसाद घेऊन जा. माहिती सांगतो. महाराजांचं वस्त्र आहे ते दर्शनाला.
गाभाऱ्यामध्ये राम, लक्ष्मण, सीता आणि हनुमान यांच्या मूर्ती आहेत. तसेच गाभाऱ्याच्या बाहेर डाव्या बाजूला narmada maiya व उजव्या बाजूला लक्ष्मी देवीची मूर्ती आहे.
मंदिराचा प्रदक्षिणा मार्ग. मोडक गुरुजींनी सांगितले की यावर्षी पावसाळ्यात narmada मैयाला आलेल्या पुरामध्ये मंदिर सात दिवस पाण्याखाली होते व पुरातील पाण्याबरोबर मंदिरातील अनेक वस्तू वाहून गेल्या. पुढे सात दिवसानंतर पूर ओसरल्यावर मंदिराची स साफसफाई, डागडुजी, रंगरंगोटी करून राम मंदिर पुन्हा सुस्थितीत आणण्यात आले. मंदिरामध्ये स्थापन केलेल्या राम, लक्ष्मण, सीता व हनुमान यांच्या मूर्ती. मंदिराच्या परिसरात असलेल्या एका बोर्डवर ब्रह्ममुहूर्तावर उठण्याचे महत्त्व अधोरेखित करण्यासाठी एक सुंदर हिंदीतील कहावत लिहिलेली आहे. त्यात त्यांनी म्हणलेलं आहे, तीन बजे जागे सुयोगी, चार बजे जागे सुसंत, पाच बजे जागे सो महात्मा, छह बजे जागे सो भगत और बाकी सब ठगत, अर्थात अपने स्वास्थ्य से खिलवाड़ करने वाले. जय श्रीराम. राम मंदिरातून बाहेर आल्यावर समोरील बाजूस narmada मैयाचे व इतर देवी देवतांचे मंदिर आहेत. राम मंदिरातून बाहेर पडून थोडं पुढे चालत आल्यावर दत्त मंदिर आहे. दत्त मंदिरातील त्रिमुखी दत्तमूर्ती. दत्त मंदिराच्या समोरच काशी विश्वनाथ महादेवाचे मंदिर आहे. या मंदिर परिसरात काशी विश्वनाथ महादेव, हनुमान मंदिर व टेंबे स्वामींची कुटी आहे. सकाळचे सव्वा नऊ वाजले आहेत व आता आपण gupteshwar mahadev मंदिराच्या परिसरात आलेलो आहोत. पौराणिक काळातील दारुक वनाचा हा परिसर आहे. गुप्तेश्वर महादेव येथे भूतलावरील सर्वात प्रथम स्थापित शिवलिंग आहे. या स्थानाला aadi anadi म्हणून देखील ओळखले जाते. दारुक वनात तपस्या करणाऱ्या ऋषींनी शंकराला दिलेल्या शापाशी संबंधित ह्या शिवलिंगाच्या निर्मितीची कथा आहे. या स्थानाशी संबंधित दुसरी कथा अशी की आदि शंकराचार्य व पंडित मंडन मिश्रा यांचा याच ठिकाणी वादविवाद झाला. त्यात आदि शंकराचार्यांनी पंडितजींना पराभूत केले. त्यानंतर पंडित मंडन मिश्रा यांच्या पत्नी भारती देवी यांनी शंकराचार्यांना गृहस्थाश्रमासंबंधित प्रश्न विचारले. शंकराचार्य ब्रह्मचारी असल्याकारणाने त्यांना या प्रश्नाचे उत्तर देण्यासाठी त्यांनी सहा महिन्याचा कालावधी मागितला व परकाया प्रवेश विद्येच्या साहाय्याने शंकराचार्यांनी अयोध्येचे तत्कालीन महाराजा अमरक यांच्या देहामध्ये प्रवेश करून अयोध्येच्या महाराणींकडून गृहस्थाश्रमासंबंधी ज्ञान प्राप्त केले व सहा महिन्यानंतर पुन्हा आपल्या देहात प्रवेश करून भारती देवींशी वादविवाद जिंकला. दरम्यान या सहा महिन्याच्या कालावधीत शंकराचार्यांचा निर्जीव देह गुप्तेश्वर महादेवाच्या वरती देवीचे मंदिर आहे त्या ठिकाणी ठेवण्यात आला होता. समोर आपल्याला gupteshwar mahadev mandir दिसते. गुप्तेश्वर महादेवाचे दर्शन घेण्यासाठी आपल्याला खाली पायऱ्या उतरून जावे लागते. आतमध्ये छोटीशीच जागा आहे. आता आपण पाहत आहोत भूतलावरील सर्वप्रथम स्थापित aadi anadi गुप्तेश्वर महादेवाचे शिवलिंग. गुप्तेश्वर महादेव मंदिरामध्ये समोर जे छोटे कुंड दिसते आहे त्यामध्ये narmada maiya प्रकट झालेली आहे व तेथील पाण्याने आपण शिवलिंगावर अभिषेक करू शकतो.
एका वेळेस दोनच जण येऊ शकतात हा.
गुप्तेश्वर महादेव मंदिरातून आता आपण बाहेर आलेलो आहोत. गुप्तेश्वर महादेव मंदिराच्या वरील भागात देवीचे मंदिर आहे. या ठिकाणी आता देवीची मूर्ती आहे व या ठिकाणी शंकराचार्यांचा निर्जीव देह सहा महिन्यासाठी ठेवण्यात आला होता. सकाळचे सव्वा दहा वाजले आहेत व आता आपण गुप्तेश्वर महादेव मंदिराच्या येथून निघालेलो आहोत. मंदिर परिसर खूपच सुंदर आहे. चहूबाजूनी हिरवीगार वनराई, जवळूनच खळखळत वाहणारा पाण्याचा झरा असा विलोभनीय परिसर आहे. तसेच अजून हे मंदिर तितकेसे प्रसिद्ध नसल्यामुळे ही सुंदरता आपल्याला शांततेत अनुभवता येते. आता भेटूया व्हिडिओच्या पुढच्या भागात.
धन्यवाद. narmade har. आपल्याला जर नर्मदा परिक्रमेतील व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज चॅनलला लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. narmade har.